नमस्कार, मी प्रेरणा परब खोत आणि तुम्ही पाहताय टॉप न्यूज मराठी. अमेरिका आणि भारत यांच्यामधली एक ट्रेड डील सध्या चर्चेचा विषय बनली आहे. अमेरिकेला भारताच्या डेअरी उद्योगामध्ये एंट्री करायची आहे. याला अद्याप भारताकडून होकार नाही. मात्र त्याचं मुख्य कारण आहे मांसाहारी दूध. आता मांसाहारी दूध म्हणजे नेमकं काय, चला जाणून घेऊयात. अमेरिकेला भारताच्या डेअरी उद्योगात एंट्री करून न देण्यासाठी एक महत्त्वाचं कारण मानलं गेलंय, ते म्हणजे मांसाहारी दूध. भारतामध्ये बहुतांश लोक हे शाकाहारी आहेत, त्यामुळे भारतात या प्रकारच्या नॉनव्हेज दुधावर प्रश्नचिन्ह निर्माण होणं साहजिक आहे. आता मांसाहारी दूध म्हणजे नेमकं काय? जे दूध देणारे पशु किंवा गायी आहेत त्यांना चाऱ्याच्या रूपात मांस किंवा रक्त दिलं जातं, त्यांच्यापासून मिळणारं दूध हे मांसाहारी दूध म्हणून ओळखलं जातं. गायींचं वजन वाढण्यासाठी गायींना चारा म्हणून मांस आणि रक्त दिलं जातं. यामध्ये चिकन, मासे, मांजर आणि कुत्र्यासारख्या प्राण्यांच्या मांसाचा समावेश असतो. एका रिपोर्टनुसार या जनावरांना मारून विशिष्ट पद्धतीनं त्यांच्या मांसावर प्रक्रिया करून ते मांस दूध देणाऱ्या जनावराला खायला दिलं जातं. या दुधामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असल्यामुळं ज्या देशातील लोक डाएटवर जास्त फोकस करतात त्या देशांमध्ये या दुधाची सर्वाधिक विक्री होते. या दुधाचे काही फायदे देखील आहेत आणि काही तोटे सुद्धा आहेत. या दुधात कॅल्शियम आणि प्रोटीनचं प्रमाण अधिक असतं, त्यामुळे या दुधामुळे हाडं मजबूत होतात, हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. मात्र या दुधामुळे त्वचेला नुकसान होण्याची शक्यता असते. हे दूध पचायला सुद्धा अतिशय जड असतं, त्यामुळं त्याचा त्रासही होऊ शकतो. आता प्रश्न असा उरतो की भारतासारख्या शाकाहारी संस्कृती असलेल्या देशात अशा प्रकारचं दूध स्वीकारलं जाईल का आणि अमेरिकेला भारताच्या डेअरी उद्योगात एंट्री देणं योग्य ठरेल का, हे आता येणारा काळच सांगेल. सध्या इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी. आपला MAHARASHTRA, आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.